नवऱ्याने आता काय कांड केलं काही माहिती नाही. आणि ऐन दिवाळीच्या दिवशी माझ्या सासऱ्यांचा कॉल आला, कारण नवऱ्यासोबत तर काही मी बोलत नसते. त्यांनी मला पैसे पाठवले त्या दिवशीच आमचा लास्ट टाईम व्हॉट्सअपला बोलणं झालं आणि त्या दिवशीपासून अक्षरशः नवऱ्याचा फोन बंद आहे. आणि दिवाळीलासुद्धा त्यांनी मलासुद्धा कॉल केला नाही, मुलांना पण नाही आणि सासऱ्यांना पण नाही. त्याच्यामुळे संपूर्ण घर आहे टेन्शनमध्ये. तर चला बोलूया आणि नवऱ्याने जर व्हिडिओ बघितला तर प्लीज कॉन्टॅक्ट करा.
स्विच ऑफ ते बंदच येऊन आला फोन. तो त्याचा मित्र भेटला आज तो म्हणे त्याचा फोन हरपलाय म्हणे, कुठं हरपला तर. नाही नाही, ते ते दोघंही सारखेच आहेत. मग आपलं मलाही मी विचारलं त्याला तर म्हणते मला मला माहीतच नाही म्हणते. मी त्याला विचारलं दोनदा.
Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. तर आज आहे दिवाळी आणि दिवाळीच्या माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर गेली सगळ्यात अगोदर दूध घेऊन आली आणि हे पानं आणलेले आहे, कारण तुम्हाला माहीत आहे माझ्या इथं महालक्ष्मी म्हणजे गौराई असतात. तर आज आपण त्यांना म्हणजे मुखपूजन आज त्यांचं करणार आहे दिवाळीनिमित्त, कारण त्या वाट बघत असतात की बाबा मला जेवण दिलं पाहिजे म्हणून. तर आज त्यांना नैवेद्य पण हे करायचं आणि मुखपूजन करायचं आहे. तर सगळ्यात अगोदर आईचं हे खालचं घर आहे, तुम्ही बघू शकता. तर हे आवरून घेतलेलं आहे सर्व, गॅस ओटा वगैरे सर्व क्लीन केलेलं आहे. आता आई पूजा वगैरे करणार आहे आणि स्वरा आणि स्वरासाठी ताट काढून ठेवलेलं आहे बघा. आणि आता आंघोळ करून देणार आहे, पाणी लावून देते हीटरमध्ये. तर लास्ट टाईम मला त्यांनी पैसे पाठवलं त्या दिवशी आम्ही व्हॉट्सअपलाच बोललो होतो, म्हणजे माझा नवरा आणि मी. तर त्यांनी शेवटी त्यांचं माझं म्हणजे बोलणं इथं थांबलं होतं की मी दिवाळीला येतो आणि आपण लग्नाची नोंदणी करूया. मग त्याच्यानंतर मी काही त्यांना मेसेज कॉल केला नाही आणि मी त्यांनीसुद्धा मला केला नाही. आम्ही म्हणजे मी जेव्हापासून पुण्यामध्ये शिफ्ट झाली ते पण मला जास्त कॉल मेसेज करत नाही आणि मी पण करत नाही, कारण मला त्यांना धडा शिकवायचा होता की बाबा त्यांनी कुठंतरी सुधरवायचं, परंतु आता त्यांनी काय केलेलं आहे ते सुचत नाही आहे. आणि बाप तो कसाही असला ना आणि मुलगा तो कसाही असू द्या, चोर असू द्या, दरोडेखोर असू द्या, त्याने काही न करू द्या, तो कामचोर असू द्या, परंतु प्रत्येक आईबापाला त्यांची काळजी असते. तर इथं आम्हाला म्हणजे सकाळचं जे उठणं वगैरे लावायचं करायचं होतं म्हणून स्वराने तयारी वगैरे करून दिली होती. आणि माझं नुकतंच सासऱ्यांशी बोलणं झालेलं होतं, त्याच्यामुळे मला पण मनाला अशी धाकधूक लागली होती की असं काय झालं असेल, कारण कोणतंच व्यक्ती सणावाराला तरी बायकोला, मुलांना किंवा बापाला फोन करतोच, बरोबर. परंतु मला एवढी अपेक्षा होती की जरी त्यांचा कॉल मेसेज आला नसेल परंतु ते दिवाळीला संध्याकाळपर्यंत माझ्याजवळ येतातच, कुठंही असो तरी ते मुलांना कपडे मिठाई घेऊन घरी येतात किंवा कॉल तरी करतात. परंतु तसं काहीच झालं नव्हतं आणि मला ही अपेक्षा होती की बाबांनी जरी मला सांगितलं असेल की बाबा त्याचा फोन बंद आहे तरी पण ते संध्याकाळपर्यंत येतील, आणि मी वाट बघत होती की बाबा ते येतील येतील, परंतु माझा तो गैरसमज खोटाच ठरला.
तरी पण मुलांसाठी मला औक्षवंत उटणं वगैरे करायचं होतं. तर मी चेहऱ्यावर खोटं का असे ना हसू ठेवत होती. ॲक्च्युली मला खरंच करमत नव्हतं ते ऐकलं तेव्हापासून, कारण तो व्यक्ती असं कसाही असू द्या, परंतु तो दिवाळीला वगैरे मुलांना फोन करतो, फॅमिलीला फोन करतो.
आता स्वराजचं उठणं झालेलं आहे, आंघोळ पण झालेली आहे.
तर सगळ्यात अगोदर मी स्वराजला उटणं वगैरे लावलं, त्याला आंघोळ वगैरे करून दिली.
आता स्वरा मॅडमचं करायचं आहे.
त्याच्यानंतर मी स्वरालासुद्धा उटणं वगैरे लावायला घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. कारण आपलं काही असलं तरी मुलांची दिवाळी ही साजरी झालीच पाहिजे असं माझं आधीपासून ठरलेलं असतं. तर त्याच्यामुळे मुलांसाठी फटाके, कपडे जे काही असते ना ते माझ्या परीने मी तयारी केलेली होती. आणि इथं आल्यानंतर 2 दिवसात आम्ही घराची साफसफाई वगैरे केली होती, शॉपिंग पण केली होती, मुलांना कपडे वगैरे फटाकेसुद्धा मी घेतलेले होते. फक्त मला असं एक होप होती की बाबा जरी काही असला तो व्यक्ती दिवाळीला आला की मी त्याला म्हणजे येऊ देत असते, नाही म्हणत नसते की चला जाऊ दे. त्याला तेव्हा तेवढं तरी कळते की बाबा दिवाळी मोठे मोठे सण आपल्या बायको आणि मुलांसोबत साजरे केले पाहिजे. परंतु त्याला काय करायचं आहे किंवा तो कुठं आहे आता हे मला पण टेन्शन आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर दिवाळीनंतर मी सासरी पण जाणार होती, तर त्याच्यामुळे तिथं गेल्यावर मला समजणारच होते. मग ज्या मित्राच्या याच्यावर त्यांनी कॉल लावला होता त्याला पण मी कॉल लावला की म्हटलं त्यांनी तुला काय सांगितलं लास्ट टाईम फोनवर बोललं, तर तो त्याचा मित्र सांगत होता की बाबा त्याचा मला फोन आला होता की माझा मोबाईल हरवलेला आहे, माझा हा महिना भरला की मी मोबाईल घेणार आणि मी सगळ्यांना कॉल लावणार. मग मला हे आलं की बाबा तो जर मित्राला कॉल लावू शकते तर बायकोला बापाला का त्याने कॉल लावला नाही, तो सुरक्षित असेल का नसेल का, म्हणजे हे सर्व प्रश्न मला गोंगावट होते आणि त्याच्यामुळे मला खरंच घरातलं काम वगैरे काही सुचत नव्हतं. त्याच्यानंतर स्वरालासुद्धा मी औक्षवंत म्हणजे उटणं वगैरे लावलं. दोघां बहीण भावाचं हे झाल्यानंतर मी त्यांना छान पद्धतीने औक्षवंत वगैरे केलं, कारण माझी खरी दिवाळी तर माझ्या मुलांसोबतच आहे आणि मी माझ्या मुलांसोबत खरंच खूप हॅपी आहे. आणि या वर्षाची दिवाळी म्हणजे माझी लक्षात राहण्यासारखी आहे की मी ज्या लोकांसोबत काम करते त्यांनी खूप छान माझी दिवाळी साजरी केली. आपण जर चांगल्या लोकांसोबत गेलो ना तर आपलं चांगलंच होत असते, परंतु या बाबाने काय गोंधळ घातलेला हेच मला सुचत नव्हतं आणि माझं डोकं अक्षरशः हे होत आहे. तर मी माझ्या बाबांना सांगितलं, म्हणजे माझ्या सासऱ्यांना, की बाबा पोलीस स्टेशनमध्ये एखाद्या वेळेस हे करून बघा. आणि इथं मी आलेली आहे की या कारणाने आली होती की माझ्या ज्या गौराई होत्या ना ते माझ्या सासू एक्सपायर झाल्यामुळे मला यावर्षी त्यांचं आवाहन करता आलं नाही. म्हणून मी जे ब्राह्मण असतात त्यांना विचारून घेतले होते, तर ते मला बोलले होते की दिवाळीच्या दिवशी तुम्ही त्या महालक्ष्मी बाहेर काढा आणि त्यांना ओटी वगैरे भरा आणि त्यांना नैवेद्य वगैरे अर्पण केल्या. जशी एखादी मुलगी आपल्या माहेरी जाण्याची वाट बघत असते तशीच ना गौराई या घरी येण्याची वाट बघत असतात. त्याच्यामुळे मी इथं आली होती, नाहीतर मला इथं म्हणजे दिवाळी मला पुण्यातच साजरी करायची होती, कारण पुण्यात गेल्यामुळेच माझं सर्व काही चेंज झालेलं आहे आणि खूप काही बदल झालेला आहे. भरपूर अशा अपॉर्च्युनिटी भेटलेल्या आहेत कामाचे, खूप छान लोकं मला जुळलेलं आहे. असं म्हणा की मला ना पुणे खूप लकी लकी लागलेलं आहे एकदम. माझं पुण्यात गेल्यामुळे भरपूर चेंज झालेला आहे, भरपूर बदल झालेला आहे माझ्या लाईफमध्ये. परंतु आता पुढं काय माझ्या याच्यात लिहिलेलं आहे ना हे खरंच मला सुधरत नाही आहे की या व्यक्तीने स्वतःहून मोबाईल बंद केलेला आहे मला त्रास देण्यासाठी किंवा घरच्यांना त्रास देण्यासाठी.
कारण एवढं त्या व्यक्तीला माहिती आहे की आपण जर फोन बंद केला तर बाबांना त्रास होणार आणि बाबांना त्रास झाला की बाबा ॲटोमॅटिकली मला कॉल सांगतील आणि मला सांगितल्यानंतर मी हातपाय हलवणार, त्या माणसाचा शोध घेणार, त्याला बोलणार की बाबा तू कुठं आहेस, काय आहेस. जर हे मला त्रास देण्यासाठी असेल ना तर खरंच हे खूप चुकीचं आहे. कारण मी त्यांची जबाबदारी घेऊन व्यवस्थित राहण्याचा प्रयत्न करत आहोत, तर मला अशी त्यांच्याकडून अजिबात अपेक्षा नव्हती. परंतु दुसरी ही पण मला बाजू अशी वाटते की बाबा त्या व्यक्तीचा स्वभाव खूप गरम आहे आणि आपण जर दुसऱ्या सिटीत राहतो आहोत तर आपल्याला खूप व्यवस्थित आणि चांगलं राहावं लागतं. त्याच्यामुळं माझी पण कुठंतरी चूक झाली. त्या व्यक्तीला मी विचारायचं होतं की बाबा तुम्ही कुठं काम करता, काय करता, काय नाही. आता ह्या सर्वाचा शोध मी घेणारच आहे की तो व्यक्ती कुठं काम करत होता, काय नाही. फक्त मला एवढं माहिती होतं, कारण त्या व्यक्तीचे मी स्टेटस वगैरे बघत होती, तर मला फक्त एवढं माहिती होतं की तो व्यक्ती वारजेमध्ये कोणत्या तरी म्हणजे ते सेलिंगचे बॉक्स वगैरे नसतात का, तिथं आहे. म्हणजे त्याच्या स्टेटसवरून मी एवढं बघितलं होतं. तर मी बघते आता पुढं काय होते काय नाही. जर सकाळी सकाळी आम्ही उठणं वगैरे जे असते ना, तर अक्षवंत वगैरे केलं. म्हणजे आधी स्वराजला उठणं वगैरे लावलं, त्याची आंघोळ करून दिली. त्याच्यानंतर स्वराला उठणं लावलं आणि तिची पण आंघोळ वगैरे करून दिली. नंतर दोघंही बहीण भावांना मी अक्षवंत केलं. त्याच्यानंतर मी हे रील्स एडिट केली आणि इन्स्टाला पोस्ट केली. म्हणजे हे आमचं सकाळचं अक्षवंत वगैरे झालेलं होतं. आणि मुलांना म्हणजे जरी बाप नसला तरी मी कोणतीच कमतरता भासू देत नाही आणि भासू पण देणार नाही. माझ्या परीने माझ्या फॅमिलीसाठी जेवढं काही तर अशा पद्धतीची होती आमची सकाळ. त्याच्यानंतर आम्ही भरपूर अशी तयारी वगैरे केली, परंतु आतून खरंच खूप हे होते. नंतर सासऱ्यांचा फोन आला, त्यांच्याशी पण बोलली आणि त्यांना सांगितलं की टेन्शन घेऊ नका, तसा तो व्यक्ती स्वतःची काळजी घेणारा आहे आणि तसं काही म्हणजे होऊ नये हे मी स्वामीचरणी खरंच प्रार्थना करेल की तो व्यक्ती जिथं कुठं असेल त्यांनी स्वतःहून बाबांशी आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. ही माझी खरंच नम्र विनंती आहे ह्या व्हिडिओमार्फत, तो जर बघत असेल, कारण तो मला सांगत होता की त्याच्या कंपनीतले लोकं पण माझे व्हिडिओ बघतात, एकदा असं बोलला होता. तर फायनली मी घरातलं आवरलं आणि मला थोडंसं मार्केटमध्ये काम होतं, तर मी मार्केटला जाण्यासाठी निघालेली आहे. परंतु डोक्यात आणि माझ्या चेहऱ्यावर तुम्ही बघू शकता की आतून मी अजिबात हॅप्पी नव्हती की मला असं काहीच नाही. एवढी मोठी दिवाळी असून मी सगळ्यांसाठी सर्व घेतलं, म्हणजे इवन सासऱ्यांसाठी घेतलं, स्वराजसाठी, सर्वांसाठी सर्व काही घेतलं, परंतु मी स्वतःसाठी काहीच घेतलेलं नाही आहे. कारण मला सर्व म्हणजे प्रमोशनचेच कपडे वगैरे सर्व येतात, त्याच्यामुळे मी स्वतःवर अजिबात पैसा वगैरे खर्च करत नाही आणि करणार पण नाही. त्याच्यानंतर तिकडून आल्यानंतर आमच्या घराला तोरण वगैरे लावायचे बाकी होते. तर आई, तुम्हाला माहिती आहे आईचं ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे आईला वर बघता येत नाही अजिबात. तर घरी आल्यानंतर स्वराने मला तोरणं वगैरे करून दिले आणि मी ते बांधले. तर हे माझं आईचं छोटंसं दुकान आहे जिथं मी तोरण वगैरे बांधलेलं आहे, तुम्ही बघू शकता. परंतु आईचं काम खूप भारी आहे, इथून फुलं लाव, इथं हे लाव, इथं ते लाव. तर अशा पद्धतीने तोरण वगैरे बांधलेलं आहे. आणि हे आमचं छोटंसं दुकान आहे. आईने ना सगळ्यात अगोदर आपली जी हातगाडी असते ना त्याच्यावर सुरुवात केली होती गोळ्या बिस्किट विकण्याची. त्याच्यानंतर आईने असं छोटं कच्चं दुकान लावलं होतं आणि नंतर आम्ही हे पक्कं दुकान बांधलेलं होतं आणि याच्यावरच जे आहे ते माझं घर बांधलेलं आहे. तर अशा पद्धतीने आमची दिवाळीची तयारी सुरू आहे. बाकी तुमचं काय मत आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असं तुम्हाला वाटते की मी खूप हॅपी आहे, हॅपी आहे, परंतु मी जे कितीही हॅपी राहण्याचा प्रयत्न केला होतं, माझ्या जवळचेच असे काही लोक आहेत ना, त्यांना मी हॅपी राहिलेली बघत नाही. मी इथं आल्यानंतर म्हणजे कुचकट धंदे करणे किंवा भांडणासाठी मला प्रवृत्त करणे किंवा याच्या त्याच्यावरून मला टॉन्ट मारणे, बोलणे मारणे, असं खूप काही प्रकार चालू आहे की जेणेकरून मी उत्तर दिलं पाहिजे किंवा मी भांडली पाहिजे त्या शब्दावर. असं भरपूर मला टॉर्चर करणे चालू आहे. आणि मी वारंवार आईला बोलत एकच शब्द बोलत होती की मी तुझ्यामुळे इथं आली, नाही तर मला अजिबात इथं यायची आवश्यकता नाही. कारण ज्या ठिकाणी आपल्याला वारंवार टॉर्चर केल्या जाते, भांडणाच्या चार हात दूर राहणे मला कधीही आवडते. कारण आधी मी भांडत होती, सर्वांवर व्हिडिओ टाकत होते, मला ते आता अजिबात आवडत नाही. कारण मुलं शेवटी दिवसांदिवस हे मोठे होत आहे आणि आपण जे काही व्हिडिओ टाकू याचा असर पुढं मुलांच्या भविष्यावर होणार आहे. ही गोष्ट खरंच मला खूप लेट समजली, परंतु मी तसं काही करत नाही, कारण खूप छान कंपन्यांसोबत मी काम करते आणि त्याच्यावर आमचं खूप छान चालते. मला रेग्युलर व्हिडिओ यूट्यूबला टाकायची गरज पण नाही. तुम्ही चेक करू शकता मी की रेग्युलर मी व्हिडिओ कधीच यूट्यूबला टाकत नाही. तर इथं मी जेव्हा तोरण लावत होती ना, तर आईनं तंबू गाळून माझ्यासमोर उभीच होती की मी कशी करते आणि कशी नाही. तर फायनली तोरण वगैरे लावायचं काम झालेलं आहे आणि इथं मी आता तळण वगैरे तळत आहे. म्हणजे कुरवड्या, पापड, भजे, वडे जे काही तळणाचं काम होतं ना ते मी करत होती. तर जसं की आईला असं वाटते की मला तळण वगैरे येतच नाही, तर आई मला सांगत होती की अशी कुरवडी काढ, तशी कुरवडी काढ. म्हणजे कसं जुन्या लोकांचं काम खूप वेगळं असते, म्हणजे त्यांना परफेक्ट काम आवडतं. आणि याच कारणामुळे म्हणजे जे गावाकडे वातावरण असतं ना, असं वातावरण खरंच पुण्याला नसतं. म्हणजे एक आपल्या फ्लॅटच्या बाहेर आपली हद्द संपून जाते, आपल्या फ्लॅटच्या बाहेर हद्द पण नसते आणि आपण तिथं काही पण करू शकत नाही. आणि आईला मोकळ्या वातावरणात राहायची, मोकळ्या वातावरणात श्वास घ्यायची सवय आहे. तर इथं सगळ्यात अगोदर जे तळण वगैरे होतं ना ते मी काढून घेतलं. तळण वगैरे झाल्यानंतर मी मस्तपैकी भजे वगैरे तळले, वडे वगैरे काढलेले आहे, कारण आम्हाला आज दिवाळी पूजन आणि त्यासोबतच लक्ष्मीपूजनसुद्धा करायचं होतं. तर अशा पद्धतीने आम्ही दिवाळी साजरी केलेली आहे. परंतु मी गेल्यानंतर अजून एक टेन्शन माझं हे नवऱ्याचं तर वाढलेलंच आहे, परंतु आई कशी राहणार ते पण टेन्शन वाढलेलं आहे. कारण आईला मी पुण्याला चल, पुण्याला चल म्हणत आहे, तर आई काही येत नाही आहे. म्हणजे कोणालाच माझं टेन्शन कमी करायचं नाही आहे, तर वाढवायचंच आहे असं मला वाटत आहे. एक झालं की एक माझ्या मागं टेन्शन येतच असते. जो तर स्वरा अशा पद्धतीने मी तळण वगैरे काढून घेतलेली आहे आणि माझी दिवाळीची तयारी अशा पद्धतीने मी केलेली आहे. तर आता आमचा सर्व स्वयंपाक वगैरे झालेला होता आणि आम्हाला लक्ष्मीपूजनाची आणि गौराई आगमनाची तयारी करायची होती. परंतु घरात अजिबात पाण्याचा थेंब नव्हता, कारण त्या नळाचे आमचे कनेक्शन कोणीतरी कट केलेले आहे, त्याच्यामुळे आमच्या घरात अजिबात पाणी येत नव्हतं. आता ते कनेक्शनचं पण बघावं लागणार आहे. शेवटी मग समोरच्या घरून मी त्यांना रिक्वेस्ट केली आणि आल्या आल्या त्यांनीच आम्हाला पाणी दिलं होतं. तर तिथून म्हणजे पाण्याने पण म्हणजे दस्तक दिली होती दिवाळीच्या दिवशी. तर छत्री वगैरे घेऊन त्यांच्या घरून मी थोडंसं पाणी वगैरे भरलेलं आहे. तर असा होता आजचा आमचा ब्लॉग. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ दुसऱ्या चॅनलवर येणार.